आज आहे ना आपण मटन कोरमा, चिकन कोरमा करणार. त्यासाठी मी घेतले अर्धा किलो चिकन आणि इथं तीन चार चार मोठे कांदे, हळद, ही मलाई, ही जिरे पावडर, धना पावडर, मिरची, दही, आलं लसणाची पेस्ट, मीठ आणि कोथिंबीर. आणि गरम मसाल्यामध्ये घेतलं इकडं एक मोठी विलायची, 7 ते 8 हिरव्या विलायच्या, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा शहाजिरे, एक स्टार फूल घेतले, 3 तुकडे दालचिनीचे घेतलेत, एक छोटा तुकडा जावित्रीचा, 5 ते 6 मिरे, 5 ते 6 लवंग आणि 2 तमालपत्र. तर हे सगळं घेतलंय. आता हा मसाला आहे ना आपण सगळ्यात पहिलं याची पावडर तयार करून घेऊ आणि हा असा कच्चाच ठेवायचा. हे बघा, ही अशी पावडर त्याची तयार करून घेतली. सगळ्यात पहिलं आता तेल गरम झालंय आपलं तेल, त्याच्यात ना कांदा टाकून घ्यायचा. कांदा तळण्यासाठी ना थोडंसं जास्त तेल टाकायचं आणि कांदा एकदम कुरकुरीत असा लाल तळून घ्यायचा. आपला कांदा आता असा लालसर कलरवर व्हायला लागलाय. आता चांगला अजून थोडासा चांगला तळून घ्यायचा. असा कांदा तळून घ्यायचा पूर्ण एकदम लाल. आणि आता काढून घेते तो कांदा प्लेटीत. आता छान असा कुरकुरीत आपला कांदा झालाय. आता सगळ्यात पहिलं काय केलं, मी पातेलं ठेवून घेतलं गॅसवर. खाली गॅस बंद आहे तोपर्यंत त्याच्यात सगळ्यात पहिलं काय घालायचं, दही घालायचं. आता हे मी अर्धा किलोचं प्रमाण करते, त्या अंदाजाने अर्धी वाटी दही, त्याच्यात एक मोठा चमचा भरून आलं लसणाची पेस्ट, त्यानंतर हे 1 चमचा मलाई, 2 चमचे, 3 चमचे लाल मिरची, एक मोठा चमचा भरून धना पावडर, पाव चमचा हळद, एक मोठा चमचा भरून जिरे पावडर आणि त्याच्यात घालून घ्यायचं चिकन. गॅस अजून पण मी चालूच नाही केला. आता हे पहिलं सगळं मिक्स करायचं.
चांगलं मिक्स करून घ्यायचं. गॅस बंदच ठेवायचा तोपर्यंत. हे बघा, गॅस बंदच. त्याच्यात चवीप्रमाणे मीठ घातलं. आता हे या पद्धतीने सगळं झालंय. आता काय करायचं, हे झाकून ठेवायचं पॅक आणि नंतर गॅस चालू करायचा. आता मी गॅस चालू करते. फुल गॅसवर ठेवायचं ते. आता झाकण काढून तुम्हाला दाखवते. बघा, चिकनचं आणि दह्याचं पाणी सुटायला लागलं. तर याच्यातच ते शिजू द्यायचं चांगलं. असं झाकण ठेवायचं परत. कांदा चांगला आता आपला हा थंड झालाय. आता मी ना त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेते. थोडासा असं जाडसर बारीक करायचं, एकदम पूर्ण बारीक पेस्ट नाही करायची त्याची. थोडंसं असं दरदरत पिसायचं. त्याचं आता अर्धवट शिजत आलंय ना, त्यावेळेस हे असं पाणी घालायचं. तुम्हाला किती पाणी घालायचं आहे त्या अंदाजाने, तुम्हाला किती पातळ घट्ट तुमच्या तुमच्या अंदाजाने पाणी घालायचं त्याच्यात. पण शक्यतो ते जास्त पातळ नसतंच, त्याच्यामुळं थोडंच पाणी घालायचं आणि परत झाकून ठेवायचं. आता आपण झाकण काढून बघू. आता मटण आहे ना, चिकन आहे ना, शिजत शिजत आलंय आता. आता काय करायचं, अशी कोथिंबीर घालायची, जरा थोडी जास्तच घालायची. आणि हा आता आपण गरम मसाला केलता ना, तो गरम मसाला एक छोटा चमचा घालून घ्यायचा. वाटलेला कांदा, आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करायचं. आता इथं जर तुम्हाला वाटत असेल ना की हे जास्तच असं घट्ट घट्ट झालंय, तर याच्यात तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं पाणी घालायचं, पण गरम पाणी करून घालायचं, थंड पाणी घालायचं नाही. हे असं आता बघा आपलं हे कसं छान असं चिकन व्यवस्थित शिजलंय. आता इथं आपण गॅस बंद करू. आता त्याच्यावर आपण आहे ना वरती थोडीशी कोथिंबीर घालू. मस्त एकदा करून बघा नक्की, खूप छान लागतं.